आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपण्यापूर्वी काही तास आधी नाशिक शहरातील एका मोठ्या हॉटेलमध्ये दोन कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम महसूल विभागाच्या भरारी पथकाला सापडली असून ती एका राजकीय नेत्याची असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. याबाबत प्रशासकीय सूत्राकडून उपलब्ध झालेल्या अधिक माहितीनुसार निको- निवडणुकीचा प्रचार हा सोमवारी सायंकाळी पाच वाजता संपणार आहे. निवडणुकीतील गैरप्रकार रोखण्यासाठी महसूल विभागासह निवडणूक कामासाठी विविध यंत्रणा तयार करण्यात आल्या आहेत. त्यातच नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये मोठी रक्कम असल्याची माहिती महसूल विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे महसूल विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकला असता त्या ठिकाणी हॉटेलमध्ये एका पिशवीमध्ये दोन कोटी रुपयांहून अधिक रक्कम आढळल्याचे वृत्त आहे. ही पिशवी महसूल विभागाच्या पथकाने जप्त केली. दरम्यान या ठिकाणी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पथक देखील दाखल झाले. या ठिकाणी एम एच एक्केचाळीस पासिंग असलेली एक गाडी देखील सापडली असून ती एका राजकीय नेत्याची असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. सध्याच्या निवडणूक प्रचार काळात प्रथमच नाशिकमध्ये एवढ्या मोठ्या रकमेची बेहिशोबी रक्कम सापडली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.